पेरूच्या झाडाला पेरू लागलेले आहेत. आता इथे दोन आहेत, इथे आहेत अशी, आणि ही फळं आपण ज्या वर्षी हे झाड लावणार आहे त्याच वर्षी आपण खाऊ शकतो. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी आणि शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमधलं म्हणजेच दीडशे किलोच्या बॅगमधलं जे काही रिबॅगिंग चालू आहे आपल्या नर्सरीमध्ये त्याचं एक रिबॅगिंग पाहणार आहोत. तर हे पेरूचं झाड आहे, तुम्ही पाहताय हे हे पेरूचं रोप जे आहे त्याचं रिबॅगिंग आपल्या नर्सरीमध्ये चालू आहे. पेरूचं रोप कशा पद्धतीने आहे तुम्ही पाहू शकताय. ह्याला फ्रुटिंग साईजचा पेरू आहे, म्हणजे ह्याला फळधारणा होते असा हा पेरू आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय पेरूला फ्रुटिंग झालेलं आहे ऑलरेडी. इथे दोन फळं लागलेली आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि अशा प्रकारचा हा फळं लागलेली जी रोपं आपण देत असतो, आपण जे सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून की आम्ही फळं लागलेली रोपं देतो, तरी ती अशाच प्रकारे असतात. ही अशी मोठी रोपं, अशी पेरू लागलेली एकदम उत्तम दर्जाची अशी आपण रोपं शेतकऱ्यांना आपल्या कस्टमर्सना देत असतो. आणि त्याचंच रिबॅगिंग शैलेश नर्सरीमध्ये चालू आहे आज. हे तुम्ही पाहू शकता इथे माती वगैरे भरून झालेली आहे, कशा पद्धतीने फुल बॅग भरलेली आहे पूर्णपणे. ती खचायची चालू आहे. खचायचं म्हणजे कशासाठी असतं ते, तर मुळांना एअर गॅप राहून मुळं कुजू नये, झाड खराब होऊ नये याच्यासाठी ती खचायला लागतात. आता ते खचायचं काम चालू आहे, इथे पाहू शकता तुम्ही जे खचायचं काम चालू आहे ते कशा पद्धतीने चालू आहे. आणि अशा प्रकारे आधी बॅग भरून घेतली जाते आणि नंतर ती अशा प्रकारे खचून म्हणजे एकदम पूर्णपणे अशी टाईट केली जाते, जेणेकरून त्याच्यामध्ये एअर गॅप कुठेही राहू नये किंवा झाड असं पूर्ण हलतं झाड कुठे राहू नये याच्यासाठी आपण ती खबरदारी घ्यायची असते. आणि अशा प्रकारे खचून झाल्यानंतर आता ती पूर्णपणे तयार झालेली आहे. इथे मागे तुम्ही पाहू शकता जांभळाची रोपं आहेत मागच्या वर्षीची, जी आपण मागच्या वर्षी रिबॅगिंग केली होती त्यातली छोटी जी काय आहेत, जी सिलेक्शन करून छोटी रोपं राहिलेली आहेत ती आपण साईडला काढून अशी ठेवलेली आहे. त्याला खत पाणी नियोजन प्रॉपर करून ती वाढवून घेणार आहोत आणि जून महिन्यामध्ये ती सेलला बाहेर काढणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपल्याकडे तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमधलं रिबॅगिंग होत असते. आता ही एका लाईनमध्ये लावून एका प्रकारची म्हणजे आता पेरू तर पेरू, आता इथे देखील तुम्ही पाहू शकताय पेरूच्या झाडाला पेरू लागलेले आहेत. आता इथे दोन आहेत, इथे आहेत अशी. आणि ही फळं आपण ज्या वर्षी हे झाड लावणार आहे त्याच वर्षी आपण खाऊ शकतो. जर याच्यापेक्षा छोटी झाडं लावली तर आम्ही सांगत असतो की एक वर्ष दोन वर्ष ती फळं थोडीशी काढून टाका, का तर त्या झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, त्याचं खोड चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि त्याला फुटवे चांगल्या पद्धतीने पाहिजेत. त्याच्यामुळे आपण सांगत असतो की ते काढून टाका. पण आता हे आमच्या ह्या तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमध्ये जी रोपं असतात त्याची वाढ एकदम प्रॉपर झालेली असते, खोडाची साईज झालेली असते, फुटवे आलेले असतात आणि ते तुमच्या जमिनीमध्ये गेल्यानंतर दुप्पट वेगाने वाढायला सुरुवात होत असते. त्याच्यामुळे आम्ही सांगत असतो की तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमधली रोपं तुम्ही नेऊन लावा आणि लगेच त्याची फळं तुम्ही खायला घ्या किंवा ती फळं त्या वर्षी धरू शकता, हे आम्ही वारंवार तुम्हाला सांगत असतो. तर अशा प्रकारे ही तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमधली रोपं शैलेश नर्सरीमध्ये बनवली जातात.
नुसता पेरूच नव्हे तर आपण जांभूळ देखील पाहिलं, त्याच पद्धतीने चिक्कू बनवला जातो, त्याच पद्धतीने आंबा बनवला जातो. अशी प्रत्येक फळझाडं आपल्या शैलेश नर्सरीमध्ये क्वांटिटीमध्ये आपण बनवत असतो आणि ती एकदम दर्जेदार किमतीला आपण विक्री करत असतो, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो, आपल्या कस्टमर्सना ती एकदम चांगल्या दर्जाची रोपं देत असतो. आता ही जी छोटी रोपं आपण पाहिली, ह्याच्या ज्याची हाईट झालेली नाहीये, ज्याची म्हणजे फुटवा त्याचा एकदम निघालेला नाहीये, खोड त्याचं झालेलं नाहीये, अशी रोपं आपण साईडला काढून ठेवलेली असतात. देताना आपण सिलेक्टेड जे कस्टमरला आवडतील ती रोपं तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमधले आपण लोडिंग करून देत असतो. आणि अशा प्रकारची रोपं आपण नंतर साईडला ठेवून त्याच्यावरती खत पाण्याचं नियोजन प्रॉपर करून ती वाढवून घेऊन मग ती सेल करत असतो. तर अशा प्रकारे Shailesh Nursery काम करत असते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला तुम्ही विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये तीस इंच बाय तीस इंचच्या बॅगमधल्या रोपांना फळं देखील लागलेली आहेत आणि ती कशा पद्धतीने रिबॅगिंग केली जातात, कशा पद्धतीने भरली जातात. दीडशे किलोच्या बॅगमधलं हे रोप, त्या बॅगचं वजन म्हणायला गेलं तर दीडशे किलो त्या बॅगचं वजन येते. अशा एवढ्या वजनदार बॅगमधलं हे रोप तुम्हाला मिळणार आहे फक्त Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावामध्ये आपली पस्तीस एकरमध्ये नर्सरी आहे. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त नर्सरी असल्यामुळे आपली बिलं ही अनुदानासाठी देखील चालतात. अशा प्रकारची ही आपली गेली एक्केचाळीस वर्ष जुनी एकोणीसशे त्र्याऐंशी सालची सुरुवात झालेली आपली Shailesh Nursery, सर्व शेतकरी मित्रांच्या विश्वासास पात्र ठरलेली आपली Shailesh Nursery मलकापूर. तर अवश्य एकदा भेट द्या. ज्यांना भेट देणं शक्य नाही आहे त्यांनी इथे खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती एकदा कॉल करा, पूर्ण माहिती घ्या. ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी दिलेल्या पत्त्यावरती एकदा व्हिजिट करा. तुम्हाला पस्तीस एकरमध्ये नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि एकाच ठिकाणी दोन हजारपेक्षाही जास्त व्हरायटीज वेगवेगळ्या मिळणारी नर्सरी ही पाहायला मिळेल. धन्यवाद.